हॅलो फ्रेंड्स, आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. रस्ते अपघातामध्ये होणाऱ्या मृत्यूपैकी 60% मृत्यू असतात ते फक्त रुग्णाला वेळेवरती हॉस्पिटलमध्ये न आणल्यामुळे होत असतात. आणि याला कारणीभूत कोण असतं? तर आसपासचे जे लोक असतात, ज्या ठिकाणी अपघात होतो त्या लोकांना व्यवस्थित आणि पूर्ण नॉलेज नसल्यामुळे असं होतं. तर आपल्या आजच्या व्हिडिओचं कर्तव्य आहे, काम आहे की आपण त्या लोकांना सजग करणार आहोत. तर आपण ज्या वेळेस रस्त्यावरती एखादा अपघात पाहतो त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे? तर काही लोक घाबरतात की मी जर काय याच्यामध्ये केलं तर पोलीस कारवाई वगैरे बरंच काय काय होतं, आपण याच्या लक्षणामध्ये नको अडकायला. तर असं बिलकुल करू नये. एक नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आपण निभावलं पाहिजे. तर अशा वेळी त्या अपघातग्रस्त रुग्णाला प्रथम त्या गाडीतून किंवा ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणाहून बाहेर सुरक्षित जागी काढणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर त्याचा श्वास चालू आहे का हे पाहायचं. जर श्वास चालू नसेल तर CPR म्हणजे कंप्रेशन जे पद्धत असते जेणेकरून हृदय पुन्हा सुरू होऊ शकतं. त्यासाठी आपले दोन्ही हात असे दुमडून त्याच्याबरोबर छातीच्या मध्यभागी ठेवायचे आणि 30 वेळा जोरात प्रेस करायचं आहे आणि त्याच्यानंतर 2 वेळा त्याला तोंडाने कृत्रिम श्वास द्यायचा आहे. त्याला आपण CPR म्हणतो. हे सायकल रिपीट करत राहायचं. किंवा जर आपण फक्त कम्प्रेशन ओनली CPR केला तरी चालेल, म्हणजे फक्त बोट आपण दुमडून छातीच्या मध्यभागी ठेवून जोरात प्रेस करायचे, जेणेकरून त्याचं हृदय जर बंद पडलेलं असेल तर आपल्या प्रेसमुळे चालू होऊ शकतं. तर आपण CPR असं म्हणतो. दुसरी गोष्ट, त्याला जर जखम झाली असेल तर त्या जखमेच्या ठिकाणी एखादा कापड किंवा जर गॉज असेल किंवा रुमाल वगैरे घट्ट बांधणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून रक्तस्रावचं प्रमाण कमी होईल. तसेच आपल्या आसपास कोण असेल तर त्याला पटकन एमर्जन्सी ॲम्ब्युलन्सला कॉल करायला सांगणं खूप महत्त्वाचं आहे. जो 108 नंबर आहे त्या ठिकाणी कॉल करून ॲम्ब्युलन्सला त्या जागेचं लोकेशन देऊन त्याला त्वरित बोलवणं महत्त्वाचं आहे. तसेच त्या रुग्णाचा जर एखादा अवयव जर कट होऊन पडला असेल तर तो प्लास्टिक बॅगमध्ये भरून ठेवायचा आहे आणि तो रुग्ण ॲम्ब्युलन्स बरोबर पाठवायचा आहे. जर तुमच्याकडे बर्फ असेल तर ते बर्फाच्या पिशवीमध्ये ठेवलं तर अतिउत्तम होईल, नसेल तर कॅरीबॅगमध्ये ठेवलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही सजग नागरिक होऊन एखाद्याचं प्राण नक्कीच वाचवू शकता. Thank you.